नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांती स्पेशल तिळाची पापडी करणार आहोत. तिळाचे लाडू तर आपण नेहमी खातच असतो, पण यावेळेस या मकर संक्रांतीला या पद्धतीमध्ये तीळ पापडी करून बघा, अगदी कुरकुरीत होते, चवीला अप्रतिम लागते आणि बरेच दिवस अशीच्या अशी कुरकुरीत राहते. आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल की ती कुरकुरीत तीळ पापडी तयार झाली. तर ही कुरकुरीत तीळ पापडी कशी केली हे बघण्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तीळ पापडी करण्यासाठी एक वाटी गावरान तीळ घेतलेत. गावरान तिळाला चव छान असते. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पॉलिश तीळ सुद्धा घेऊ शकता. एक वाटी गच्च भरून गूळ चिरून घेतलेला आहे. इथे मी ढेपेचा गूळ घेतलाय, तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चिक्कीचा गूळ सुद्धा घेऊ शकता. आणि एक चमचा जायफळ वेलची पावडर घेतली. एका कढईमध्ये सर्वात प्रथम तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. तीळ हे कडकच असतात, पण ते थोडेसे भाजून घेतले की त्यामधला थोडासा जो उरलेला मॉइश्चर असतो तो सुद्धा निघून जातो आणि पापडी भरपूर दिवस तशीच्या तशी छान टिकते. तीळ भाजले की नाही हे कसं ओळखायचं? तीळ भाजले गेले की ते हलकेसे फुलतात आणि त्यामधून चटचट असा आवाज येऊ लागतो. यावरून समजायचं की तीळ व्यवस्थित भाजले गेलेत. भाजलेले तीळ एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप घातल्यामुळे पापडीला खूप मस्त चकाकी येते. त्यामध्ये गूळ आहे ते घालून घ्यायचे. गूळ पापड करताना अजिबात गुळामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. पाण्याचा वापर नाही केला की पापडी जी आहे ती भरपूर दिवस छान टिकते. गूळ हे वितळून घेतलेलं आहे, ते एक मिनिटभर शिजवून घ्यायचं. एक मिनिटभर गूळ शिजवून घेतला की त्यामध्ये एक चमचा साखर मिक्सरमध्ये फिरवून तिची पावडर करून घेतली ती घालून घ्यायची. तुमच्याकडे जर पिठी साखर असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता, पण अशीच साखर घालू नका. जर अशीच साखर घातली तर ती साखर वितळायला वेळ लागतो आणि तेवढ्या वेळेत गुळाचा पाक कडक होतो आणि पापडी व्यवस्थित होत नाही. अशा पद्धतीमध्ये पिठी साखर घातल्यामुळे अगदी दोन ते तीन महिने सहज तुम्ही ही पापडी टिक स्टोअर करू शकता. तीळ पापड करताना तीळ भाजण्यापासून ते अगदी शेवटपर्यंत गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवायची, अजिबात ती फास्ट किंवा मध्यम नाही करायची. लो गॅसवरतीच परफेक्ट तीळ पापडी तयार होते. साखर घातल्यानंतर एक मिनिट छान शिजवून घेतले. आता ते चेक करून घेऊया. गुळाच्या पाकाचा छान टन असा आवाज आलेला आहे, पण तो खेचून बघितला की जेलीसारखा खेचला जातोय, म्हणजे अजूनपर्यंत आपला पाक पापडी करण्यासाठी तयार नाही झालेला आहे. आणखी दोन मिनिटभर तो शिजवून घ्यायचा आहे. दोन मिनिटभर पुन्हा शिजवून घेतल्यानंतर गुळाचा पाक पाण्यामध्ये घालून पुन्हा चेक करून घ्यायचा आहे. तीन ते चार थेंब गुळाच्या पाकाचे घालून घेतलेत आणि आता ते चेक करायचे. लगेचच त्याचा गोळा झालेला आहे. एका ताटलीवरती तुम्हाला दाखवते.
तुम्ही बघू शकता अजिबात जेलीसारखं ओढलं नाही गेलंय, तर व्यवस्थित कडकडीत ते झालेलं आहे. असाच गूळ आपल्याला गुळाची पापडी करण्यासाठी हवा आहे. आता लगेचच यामध्ये भाजलेले तीळ घालून घ्यायचे. तिळामध्येच वेलची जायफळ पावडरसुद्धा घालून घ्यायचे, म्हणजे ती व्यवस्थित मिक्स होईल. तीळ तळापासून वरपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सर्व तीळ व्यवस्थित गुळामध्ये कोट झाले पाहिजे. गूळ व्यवस्थित मिक्स करून झाले की लगेचच गॅस बंद करून घ्यायचे. गॅस अजिबात चालू नाही ठेवायचा. जर तुम्ही गॅस सुरूच ठेवला तर गुळाचा पाक घट्ट होत जाईल आणि व्यवस्थित तीळ पापडी लाटता येणार नाही. आता इथे व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि गॅस बंद करून घेतले. ज्यांना गुळाची चिकी आवडते ते अशा पद्धतीमध्ये गुळ पापडी करून एकदा नक्की ट्राय करा. चवीला अगदी अप्रतिम लागते. इथे मी बटर पेपर घेतले, त्याला तूप लावून घेतले. तुम्ही तेलाचा वापरसुद्धा करू शकता. त्यावरती थोडंसं सारण घालून घ्यायचे आणि गुळाची पापडी आहे ती लाटून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता थोडंसं सारण बटर पेपरवरती घालून घेतले आणि आता ते लाटणीच्या साहाय्याने लाटून घ्यायचे. तुम्हाला हवे तितक्या आकाराचे मोठे लहान तुम्ही पापडी करू शकता. पापडी लाटून झाल्यानंतर सुद्धा अगदी सहज ते निघून येत आहेत. परफेक्ट पातळ अशी आपली गूळ पापडी लाटून झालेली आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर अशा एका पॉलिथिन बॅगवरती तूप लावून किंवा तेल लावून घ्या आणि त्यावरती थोडंसं सारण घाला आणि ते लाटून घ्या. अगदी सहज ते लाटलं जातं. पॉलिथिनला अजिबात चिकटत देखील नाही. पॉलिथिन पेपरवरती अगदी सहज तीळ पापड लाटले जातात. तीळ जो आहे तो पॉलिथिनवरती सहज सरकला जातो आणि त्यामुळेच तीळ पापडी अगदी सहज लाटता येते. हवी तितकी मोठी तुम्ही तीळ पापडी लाटू शकता. झटपट लाटली जाते, अजिबात कोणतीही जास्तीची मेहनत घ्यावी लागत नाही. तुम्ही बघू शकता किती पातळ मी ही तीळ पापडी लाटून घेतलेली आहे. अशाच पद्धतीमध्ये तुम्हाला मी आणखी एक तीळ पापडी लाटून दाखवते. बऱ्याच जणांना कुरकुरीत तिळाचे लाडू खायला आवडतात, पण जे वयोवृद्ध असतात, दातामुळे खाता येत नाही, ते लाडूच्या ऐवजी अशी कुरकुरीत पातळ तिळाची पापडी करू शकता. भरपूर दिवस अशीच कुरकुरीत राहते आणि चव देखील छान लागते. फक्त दिलेलं प्रमाण आणि वेळ लक्षात ठेवून केलं की अगदी परफेक्ट आपली गूळ पापडी तयार होते. इथे तुम्ही बघू शकता आणखी एक पापडी लाटून झाली आहे, किती पातळ झाली आहे. नवशिक्या असतील त्यासुद्धा अगदी सहज करू शकतील. जर तुम्हाला बटर पेपर किंवा पॉलिथिन नसेल यूज करायचं तर तुम्ही पोलपाटावर किंवा चॉपिंग ट्रेवरती सुद्धा लाटू शकता. इथे मी चॉपिंग ट्रेला तूप लावून घेतले, त्यावरती थोडंसं सारण घालून घेतले आणि पापडी लाटून घ्यायची. जर तुम्हाला वाटलं की थोडेसे तीळ आहे ते लाटण्याला चिकट आहे, तरीही लाटत राहायचं. लाटता लाटता आपोआपच ते पुन्हा पापडीला चिकटले जातात.
इथे तुम्ही बघू शकता पातळ अशी पापडी मी लाटून घेतली आहे. काढण्यासाठी सुरीची उलटी बाजू घ्यायची आणि त्याने सहज पापडी काढून घ्यायची. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. बोलता बोलता लगेचच आपली आणखी एक पापडी तयार झाली. तुम्ही बघू शकता किती पातळ अशी ती लाटली गेलेली आहे, अजिबात जाडसर अशी नाहीये. अशा पद्धतीमध्ये बटर पेपर किंवा पॉलिथिन न घेता सुद्धा तुम्ही लाटू शकता. गुळपापडी लाटत असताना सारण कढईमध्येच ठेवून कढई गॅसवरच ठेवली होती. बर्नर आणि कढई दोन्ही गरम असल्यामुळे सारण अजिबात कढईला चिकटलं नाही आणि अगदी पटापट सहजरित्या मला पापडी लाटता आल्या. सर्व तिळपापड्या करून घ्यायच्या आणि व्यवस्थित त्या सुकवून घ्यायच्या. मग ते एका पॉलिथिन बॅगमध्ये भरायच्या आणि एका हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ते स्टोअर करू शकता, म्हणजे भरपूर दिवस ते छान कुरकुरीत राहतील. आता मी तुम्हाला इथे एक तोडून दाखवते. आवाजावरूनच तुम्ही समजू शकता किती कुरकुरीत तिळपापडी तयार झालेली आहे. घरच्या घरी कमीत कमी साहित्यात भरपूर दिवस कुरकुरीत राहणारे तिळपापडी या मकर संक्रांतीला तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील नक्की दाबा, जेणेकरून माझी येणारे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.